पुढची बातमी, मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटामधील संरक्षक भिंती वाहून गेलेली आहे. डोंगरातून येणाऱ्या पाण्याच्या प्रवाहामुळे परशुराम घाटामधील गॅबियन वॉल सुद्धा त्यामुळे ढासळण्याची भीती निर्माण झाली आहे. तर दुसरीकडे सिंधुदुर्ग कोल्हापूर महामार्गावर रूळ घाटामध्ये वाहतुकीमध्ये अडथळा निर्माण झालेला आहे. करूळ घाटामध्ये मातीचा मलबा आणि दरड कोसळल्यामुळे घाटामधील वाहतूक ठप्प झाली होती. यामध्ये सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटामधील संरक्षक भिंतीखालची माती पाण्याच्या प्रवाहात वाहून गेलेली आहे. या भागामध्ये मुसळधार पाऊस झालाय आणि डोंगरातून येणाऱ्या पाण्याच्या प्रवाहामुळे परशुराम घाटातील गॅबियन वॉल सुद्धा ढासळण्याची भीती ही माती वाहून गेल्यामुळे निर्माण झालेली आहे. तर दुसरीकडे सिंधुदुर्ग कोल्हापूर मार्गावरील करूळ घाटामध्ये वाहतूक ठप्प झालेली आहे, कारण करूळ घाटामध्ये मातीचा मलबा आणि दरड कोसळलेली आहे, त्यामुळे घाटामधल्या वाहतुकीवरती परिणाम झालाय. सुदैवानं या दोन्ही घटनांमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. मुसळधार पाऊस कोसळतोय सध्या कोकणाच्या आणि इतर किनारपट्टी भागामध्ये आणि त्यामुळे अनेक ठिकाणी अशा पद्धतीनं वाहतुकीसाठी अडथळा निर्माण झालाय.